नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महानगरपालिका, जिल्हाधिकारी निवडणूक कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालय आणि किंग्स ऑफ रोड्स आणि सुपर बायकर्स ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने स्वीप अंतर्गत मतदान जनजागृतीसाठी बाईक आणि कार रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. मतदार जनजागृतीच्या घोषणांनी रॅलीचा मार्ग परिसर दुमदुमून गेला होता. त्या माध्यमातून नाशिककरांचे लक्ष वेधून घेतले होते. मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथील प्रवेशद्वारापासून बाईक आणि कार रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मनपा आयुक्त डॉ तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जतीम रेहमान, पोलीस उपायुक्त बच्छाव, किरण चव्हाण, खांडवी, मोनिका राऊत, जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अधिकारी परदेशी दीपक चंदे उपस्थित होते. रॅली यशस्वीतेसाठी विभागीय अधिकारी राजाराम जाधव, योगेश रकटे, मदन हरिश्चंद्र, सुनीता कुमावत आदींनी परिश्रम घेतले. बाईक स्वारांच्या हातातील या फलकांनी रस्त्यावरील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन Canada corner, college road, Bhosla college मार्गे जेहान सर्कल, डोंगरे वसतिगृहासमोरून अशोक स्तंभ, रविवार कारंजा, रेड क्रॉस सिग्नल, शालिमार येथून गडकरी चौक, L I C signal, A B B circle मार्गे गंगापूर गाव गुप्ता उद्यान येथे समारोप झालाय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.